नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे एकाच साईजचं पेपर पॅटर्न असेल, आता सपोज तुमच्याकडे 34 साईजचं किंवा तुम्ही कोणतं पण एक साईजचं मेजरमेंट घ्या, तर त्याचं पॅटर्न असेल तुमच्याकडे आणि ते पॅटर्न तुम्हाला एकाच मापामध्ये शिवायचे आहे आणि एकाच मापामध्ये वेगवेगळ्या गिराईकचे, सपोज आता 36 साईज घेतलं तर 36 साईजचं आपल्याला वेगवेगळे ब्लाऊज शिवायचे आहेत, ओके, एकाच मापानुसार, परंतु त्याच्यामध्ये कटोरी कमी जास्त करायची, उंची कमी जास्त करायची, बॅक साईडचा गळा डीप असेल तर बॅक साईडमध्ये फुगा येतो आणि आपलं Paper cutting असेल ते 9 किंवा 10च्या गळ्यानुसार आपलं कटिंग असणार, शोल्डरनुसार कटिंग, गळ्यानुसार शोल्डर आपलं कटिंग असणार. मग अशा वेळेस आपल्याला शोल्डरमध्ये कमी जास्त कसं करायचं, त्याच पद्धतीने बॅक साईडमध्ये शक्यतो जास्त प्रॉब्लेम येतो, तर अशा वेळेस बॅक साईडमध्ये काय बदल करायला पाहिजे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. कटोरीमध्ये उंची कमी जास्त कशी करायची ते सुद्धा सांगणार आहे साईड पार्टमध्ये, आणि एकाच मापामध्ये तुम्हाला कटोरी 5.5ची, आता 36 साईजमध्ये आपण शक्यतो जास्त करून 5.5ची कटोरी घेत असतो, तर 5.5 ऐवजी तुम्हाला 5.25ची करायची असेल किंवा 5.75ची कटोरी घ्यायची असेल, कमी जास्त असू शकतो, ओके. तर त्याच्यानुसार तुम्हाला कमी जास्त कसं करायचं एकाच मापामध्ये ते मी सांगणार आहे. गळ्याची उंची फ्रंट बाजूची कमी जास्त करायची असेल तर ते पण सांगणार आहे. आणि योगपट्टीमध्ये सुद्धा सगळं डिटेलमध्ये ऑल पार्ट आपले बाही सोडली तर सर्व पार्टमध्ये आपल्याला चेंजेस कसं करायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, एंडिंग पर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लगेच समजेल. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊज, ज्यावेळेस आपण कटोरी पॅटर्न वापरतो त्यावेळेस जर तुम्हाला दुसऱ्या साईजसाठी सुद्धा कटोरीचं जर पॅटर्न वापरून जर कटिंग करायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला कटोरीमध्ये काय काय बदल करायला पाहिजे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सपोज आता इथे 36 साईजचं कटोरी ब्लाऊज आहे, तर इथे मी कटोरीचं आपली कटोरी आहे त्याच्या पद्धतीने कटोरीचं साईड पार्ट आहे, कटोरी आपली वाढवून घेतलेली, योगपट्टी आहे, योगपट्टी सुद्धा इथे आपण वाढवून घेतलेली अर्धा Inch तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यानंतर आता बॅक साईडचा गळा, आता आपला विषय आला तो बॅक साईडचा गळा. तर बॅक साईडचा गळा जर हा डीप असेल तर अशा वेळेस आपल्याला हा पॅटर्न वापरता येईल का नाही, तर इथे पण मी तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे काय करायचं आहे, आपल्याला हा बॅक साईड अशा पद्धतीने सपोज आता हा डीप गळा आपला कितीचा आहे, ओके, आता हे 36 साईज आहे आणि आता इथे मी हा गळा घेतलाय, गळ्याची उंची आपली इथे 10 Inch आहे आणि इथे रुंदी घेतली मी फक्त 2.5 Inch. सपोज तुम्हाला एखाद्या गिराईकचं 36 साईजचाच मापाचा ब्लाऊज शिवायचा असेल आणि आपण इथे शोल्डर घेतलंय 5.25 इंचाचं शोल्डर घेतलंय, ओके, 5.25ला थोडंसं एक लाईन जास्त आहे आपली, तर अशा पद्धतीने आपण शोल्डर घेतलेले आहे. तर तुम्हाला जर डीप गळा याच्यामध्ये अजून याच्यापेक्षा डीप गळा करायचा असेल तर तुम्हाला सपोज तुम्हाला इथे 11.5चा गळा करायचा असेल किंवा 11चा गळा करायचा असेल तर अशा वेळेस तुम्हाला बॅक साईडमध्ये पण काय बदल करायला पाहिजे ते पण मी सांगणार आहे. आता सपोज आपल्याला इथे हा आपण जसंच तसा हा पॅटर्न आपला 10चा गळा असेल तर ठेवून आपण कट करणार, ओके. आता सपोज तुम्हाला इथे 11चा गळा करायचा असेल तर अशा वेळेस तुम्हाला पॅटर्नमध्ये काय बदल करायला पाहिजे, तर सर्वात आपण हा पॅटर्न आहे तो जसंच तसा मार्किंग करून घेऊया. तर तुम्हाला अशा पद्धतीने हा पॅटर्न ठेवायचा आहे इथे. आता इथे आपल्याला जसंच तसं बॅक साईडचा पॅटर्न हा ठेवून आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी मार्किंग करून घेते.
टकची सुद्धा इथे मार्किंग करून घ्यायची आपल्याला आणि आपल्याला इथे पण मार्किंग करून घ्यायचंय. गळा रुंदी पण इथे मी शोल्डरचा उतार दिलेला नाहीये, तर तो आपण नंतर उतार देणार आहोत. अशा पद्धतीने मुंडा राऊंडचा पण इथे आपल्याला जसंच तसं सेम पद्धतीने आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचंय. आता हे जो आपलं बॅक साईडचा पॅटर्न आहे तो 36 मापाचा आहे, तर तो बरोबर इथे 9 Inch मी चौथा भाग घेतला आणि पुढे 1.5 इंचाची मार्जिन आपण इथे ऍड केलेली आहे. आता इथे मी हे पण मार्किंग करून घेते आपलं 1.5 इंचाची मार्जिन. ओके, आता इथे आपण गळा रुंदीचं पण मार्किंग करून घेतलंय आणि इथे गळा उंची, आता गळा उंची सपोज तुम्हाला इथे 11 इंचाचा गळा घ्यायचा आहे, तर मी इथे 11 इंचावरती आधी मार्किंग करते. तर 11 इंचाचा गळा असेल तर अशा वेळेस आपल्याला 10.5 म्हणजे अर्धा Inch एक्स्ट्रा घ्यायला पाहिजे, तर मग 11.5 इंचावरती आपण इथे मार्किंग करणार आहोत. अशा पद्धतीने इकडे पण आपल्याला मार्किंग 11.5 इंचावरती करायचं आहे. आता इथे आपण रुंदी ही आपण 2.5 Inch घेतली होती, तुम्हाला समजा इथे 3 Inch किंवा 3.25 Inch आपण इथे 3.25 इंचावरती मार्किंग करूया. आणि अशा पद्धतीने इथे खालच्या बाजूला आपण जर गळा आपल्याला डीप करायचा असेल तर आपण इथली रुंदी वाढवतो, एवढं लक्षात ठेवा. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने इथून आपल्याला ही लाईन ड्रॉ करायची. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता ही रुंदी किती आहे, रुंदी बघायची आहे तर इथे तुम्ही रुंदी बघू शकता 2.25 Inch आहे आणि आपला गळा किती आहे, हा 11.5 झाला म्हणजे 11चा तयार होणार आहे. तर इथे गळा रुंदी आपण कमी घेणार आहोत, 2 लाईन कमी केली, तर मी इथे 2 लाईन कमी केलेले आहे रुंदीमध्ये आणि इथून आपण ही लाईन अशा पद्धतीने ड्रॉ करणार आहोत. त्याच्यानंतर तुम्ही इथे गळ्याचा शेप तुमच्या आवडीप्रमाणे मटका गळा वगैरे देऊ शकता. आता इथे मी राऊंड शेप देते तुम्हाला समजवण्यासाठी. आता तुम्ही इथे बघू शकता ज्यावेळेस आपण हा टक शिवणार त्यावेळेस आपला हा गळा ऑटोमॅटिक इकडे पसरला जाणार. ओके, तर मग इथे आर्महोलमध्ये आपलं रिंकल्स येणार. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, 2 लाईनचा आपल्याला इथे हा कमी भाग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा शेप कशा पद्धतीने मी इथे ड्रॉ करते तुम्हाला बघायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे मी हा कमी केलाय. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे आपलं 9 Inch येत आहे, तर इथे काय करायचं आहे आपल्याला, जवळजवळ इथे मी 3 लाईनचं म्हणजे 8.5 Inch आणि 1 लाईन इतकं म्हणजे जवळजवळ 3 लाईनचा हा इथे आहे जो आपला अंतर आहे बॅक साईडचा तो मी कमी केला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंचाची मार्जिन ऍड करायची. तर इथे आपल्याला इतकं बॅक साईडचा पार्ट हा जवळजवळ 3 लाईनचा कपडा आपण हा कमी केलेला आहे. आता मुंडा राऊंड आपण मोजून बघायचा, इथला मुंडा राऊंड आपला किती होता ते आपल्याला इथे चेक करून घेऊया आपण सर्वात पहिल्यांदा.
तर इथे 8.25 Inch आलेले आहे, तर आपलं इथे पण 8.25 Inch यायला पाहिजे. आता इथे आपला मुंडा राऊंड मोजून घ्यायचा आहे. तर इथे पण आपला आता आपण हा कॅन्सल करणार आहोत. ओके, आणि हा जो आतील आपण शेप दिला आहे तो 8.25 इंचच मुंडा राऊंड यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला टेप ठेवायचा आहे, जितकं शिलाई मार्जिन आहे तितकं सोडून आपल्याला 8.25 Inch मुंडा राऊंड हा आपला यायलाच पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता 8.25 Inch आलेला आहे. आपण कमी मुंडा इथे कमी अंतर घेतलेलं आहे, 3 लाईनचा कपडा आपण कमी केलेला आहे, तरी सुद्धा आपला परफेक्ट मुंडा राऊंड आलेला आहे, कारण हा राऊंड आपला आतमधून आलेला आहे, त्याच्यामुळे आपला राऊंड हा वाढून जातो आणि इकडे पण आपल्याला कमी करायचंय. आणि तुम्ही आता इथे म्हणाल की इथे कमी येतंय, 9 Inch येत नाही, तर हा बॅक साईड ज्यावेळेस आपण टक शिवणार आणि गळा शिवणार तर तो बरोबर आपला शोल्डर हा कव्हर करून घेतो. आणि बॅक साईडचा आपण जसं फ्रंट बाजूला आपलं फुल बश असतं तसं बॅक साईडला हे प्लेन असतं, त्याच्यामुळे तो परफेक्ट बसतो आणि इथे कुठेही रिंकल्स वगैरे येत नाही. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला हे कमी जास्त करायचंय. आता जर समजा तुम्हाला इथे 8चा गळा किंवा 9चा गळा करायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय चेंजेस करायचे आहे. आता इथे मी 9 इंचावरती मार्किंग करते अशा पद्धतीने. आता 9 इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथे तुम्हाला समजा 3 इंचावरती तुम्हाला रुंदी घ्यायची आहे. मग आता इथे मी शेप देऊन घेते अशा पद्धतीने, राऊंड शेप देते. त्याच्यानंतर आता ही रुंदी तुम्हाला काय करायचं बॅक साईडमध्ये, तर इथे आपली जितकी गळा रुंदी होती तितकीच घ्यायची आहे आणि आपल्याला हा शेप इथून अशा पद्धतीने द्यायचा आहे. हे बघा, आणि जितका शोल्डर होता तितकाच ठेवायचा आपल्याला, तर हा इथूनच आपल्याला हा शेप द्यायचा आहे. आणि इथे आपल्याला कुठेही कमी करायचं नाही. जर गळा कमी असेल तर आपल्याला जसाचा तसा पॅटर्न ठेवून हा जसाचा तसा वापरायचा आहे. ओके, आता तुम्ही म्हणाल की इथे आपण जो गळा इथे 11.5 घेतला, मग इथे शोल्डरमध्ये फ्रंट बाजूला बदल करायचा की, तर हो, फक्त रुंदीमध्ये आपल्याला इथे बदल करायचा असतो अशा पद्धतीने. हा जो पॅटर्न आपल्याला इथे मी ठेवून घेते आता अशा पद्धतीने. आता इथे मी मार्किंग करून घेते सर्वात पहिल्यांदा, तुम्हाला पण ह्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचंय. आता जो आपण 11चा गळा घेतला होता तेव्हा आपण इथे शोल्डर कमी केलं होतं, तर शोल्डर कमी केलं होतं तर इथे पण आपल्याला 2 लाईनचा हा शोल्डर इथे पण कमी करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. पण जी इथली आपली रुंदी होती 1.5 Inch, इथे आपण 3 लाईनचा कपडा म्हणजे कमी केला होता बॅक साईडला, इथे तो आपल्याला फ्रंट साईडला करायचा नाहीये का, तर आपलं फ्रंट साईडला हे आपलं फुल बस्ट असतं, छातीचं माप असतं, त्याच्यामुळे ते जर आपण कमी केलं तर फ्रंट बाजूला हे मुंड्यामध्ये किंवा छातीमध्ये हे टाईट होऊ शकतं, त्याच्यामुळे इथे आपल्याला कमी करायचं नाही, फक्त बॅक साईडला कमी करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने. आणि इथूनच आपल्याला हा शेप फक्त घ्यायचा आहे, इकडे आपल्याला कुठेही वाढवायचं नाही, नाही तर आपला मुंडा राऊंड हा वाढू शकतो. आणि इथे पण रुंदी आपली ही कमी करून घ्यायची आहे.
म्हणजे आपलं हे जितकं शोल्डर आहे तितकं इक्वल इक्वल फ्रंटचं आणि बॅकचं आपल्याला फक्त करून घ्यायचं आहे. इथे छातीमध्ये कुठेही कमी करायचं नाही. आणि जर तुमचा 9चा गळा असेल तर आपल्याला सेम पॅटर्न ठेवून कट करायचं आहे. आता कटोरीचं मेजरमेंट आहे ते जसं ते तसं आपल्याला ड्राफ्टिंग करून हे कट करून घ्यायचं आहे. तर कटोरी आपल्याला अशा पद्धतीने घ्यायची आणि जशीच्या तशी मी ड्राफ्ट करून घेते इथे. आणि कटोरी आपल्याला ज्यावेळेस तुम्ही ड्राफ्ट करता म्हणजे कट करायची असेल त्यावेळेस तुम्हाला तिरकस धाग्यामध्येच ठेवून कट करायची आहे. टकची पण मार्किंग करून घ्यायची आहे. आता 36 साईजचं मेजर असेल आणि अशा वेळेस तुम्हाला कटोरी ही कसं उंचीनुसार कमी जास्त जर सपोज करायची असेल ते पण मी सांगणार आहे डिटेलमध्ये. आणि कटक म्हणजे कटोरीची रुंदी ही तुम्हाला कमी जास्त हवी असेल तर त्यावेळेस तुम्हाला कसं कमी जास्त करायचं ते पण सांगते. आता इथे तुम्हाला कटोरी समजा तुम्हाला 5.5चीच कटोरी 36 साईजमध्ये ठेवायची असेल तर ठेवू शकता. जर तुम्हाला इथे थोडीशी कटोरी जर जास्त हवी असेल तर तुम्हाला इथे काय करायचंय, 5.75ची कटोरी घ्यायची असेल तर इथे तुम्हाला ह्या बाजूला एक लाईन वाढवायची आहे आणि ह्या बाजूला एक लाईन वाढवायची आहे. अशा पद्धतीने वाढवून आपल्याला हे पॉइंट अशा पद्धतीने मिळवायचं आहे. म्हणजे आपली ही कटोरी इकडे वाढवायचं नाही आपल्याला, तो आपला सेप सेम असणार आहे, सेप जसाचा तसा ठेवायचा आणि इथून वाढवायचं आहे. जर तुम्हाला 36 साईज मध्येच कमी करायचं असेल, इथे तुम्ही कोणतं पण मेजरमेंट असू द्या, एकाच मापामध्ये कसं बदल करायचं किंवा गळा डीप असेल तर त्यावेळेस बॅक साईडमध्ये काय बदल करायचं मी ते तुम्हाला सांगते. आणि आता समजा तुम्हाला 36 साईज मध्येच कटोरी कमी करायची असेल, तुम्हाला अर्धा Inch कमी करायचं असेल तर 2 लाईन इथून आपल्याला कमी करा आणि 2 लाईन आपल्याला इथून कमी करायचं आहे आणि ही लाईन आपल्याला इथून ड्राफ्ट करायची आहे. समजलं तुम्हाला? टकची रुंदी असते ती सुद्धा आपली रुंदी ज्यावेळेस तुम्ही घेणार त्यावेळेस अशी रुंदी आपली टकची ही किती येणार आहे. आता तुम्ही कमी केलं तितकंच इथे पण कमी होत जाणार. म्हणजे जसं मी टक्स तुम्हाला किती इंचाचं घ्यायचं ते पण तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर इथे आपण 1.75 इंचाची टकची रुंदी आलेली तर ती 1.5 इंचावरती आपल्याला ही रुंदी घ्यायची आहे आणि ही अशा पद्धतीने टकची मार्किंग तुम्हाला करून घ्यायची कमी जास्त. उंची पण तुम्हाला कमी करायची असेल तर इथे तुम्ही 3 Inch घेत असेल तुम्ही ते 2.75 2.5 Inch घेऊ शकता उंची, ते तुमच्यावर डिपेंड आहे. अशा पद्धतीने कमी जास्त करू शकता. आणि गळ्याची उंची सुद्धा तुम्हाला कमी जास्त करायची असेल तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं, आता उंचीचा विषय आपण दुसऱ्या बाजूला घेऊया कारण ते एकाच याच्यामध्ये जास्त म्हणजे कन्फ्युजन होतं. आता तुम्हाला इथे समजा कटोरी म्हणजे ब्लाऊजची उंची, आता इथे ही ब्लाऊजची उंची आपली किती आहे ते मी तुम्हाला इथे सांगते. आता ब्लाऊजची उंची इथे 14 Inch आहे, 14 Inch आहे, त्याच्यामध्ये 1 Inch ऍड करून आपण 15 Inch पूर्ण उंची घेतलेली. आता समजा तुम्हाला इथे उंची कमी करायची असेल, तुम्हाला इथे उंची 13.5ची करायची असेल तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, इथे बॅक साईडला अर्धा इंचावरती आपल्याला मार्किंग करायचंय.
अर्धा Inch कमी करायचं आहे. अशा पद्धतीने अर्धा Inch इथे कमी केल्यानंतर आपल्याला इथे पण कमी करायचं आहे. म्हणजे तुम्हाला उंची पण कशी कमी जास्त करायची ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. आता कटोरीमध्ये सुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीने अर्धा इंचावरती वरच्या बाजूने मार्किंग करायचं आहे. या बाजूला पण अर्धा इंचावरती मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथून काय करायचं आहे, अशा पद्धतीने अर्धा Inch वरच्या बाजूने आपल्याला हे कटोरी मार्क करून घ्यायची आणि इथून आपल्याला टकची ही मार्किंग वरच्या बाजूला करायची. मग ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे टकची उंची ही घेऊ शकता, 3 Inch किंवा 2.5 Inch, 2.75 Inch, त्याच्यानुसार तुम्ही टकची उंची अशा पद्धतीने आडवं मोजायचे आहे तुम्हाला. तर इथे 2.75 Inch आपली टकची उंची आपण घेतलेली आहे. आता तुम्हाला उंची वाढवायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, आता इथे उंची वाढवल्यानंतर आपले हे तिन्ही पार्टमध्ये बदल होतात. तुम्ही इथे बघू शकता कटोरीची पण उंची आपण कमी केली, इथं कटोरीचा साईड पार्ट आहे तिथे पण आपल्याला उंची कमी करायची, त्याच्यानंतर इथे पण कमी करायची आहे. आता समजा तुम्हाला जास्तच उंची कमी करायची असेल तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, वरच्या बाजूने पण आता समजा तुम्हाला इथे डायरेक्ट 13 इंचाचं कमी करायचं तर अर्धा Inch खालच्या बाजूने घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने 2 लाईन घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला उंची जास्तच कमी करायची असेल तर अशा वेळेस तुम्हाला वरच्या बाजूने पण उंची ही कमी करायची आहे, खालच्याच बाजूने करायची नाही. ओके, इथे केलं त्याच्यानंतर आपल्याला गळ्याच्या साईडने इथे कटोरीला इथे करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ही उंची सुद्धा इथे म्हणजे आपल्याला कमी करायची आहे. ओके, अशा पद्धतीने केल्यानंतर आपल्याला समजा तुम्हाला उंची वाढवायची तर उंची वाढवताना आपल्याला काय करायचं आहे, इथे खालच्या बाजूने उंची तुम्ही अर्धा इंचाने तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने किंवा 2 लाईनचं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे वाढवायचं असेल तर खालच्या बाजूला मार्किंग करायचं. ह्या पद्धतीने मी मार्किंग करून घेते. आता कटोरीमध्ये सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने सेम आपण जसं घेतलं होतं त्याच पद्धतीने मार्किंग करून आपल्याला इथे वाढवून घ्यायचंय आणि इकडे सुद्धा आपल्याला खालच्या बाजूने अर्धा इंचावरती मार्किंग करून आपल्याला हे शेप वाढवून घ्यायचं असतं. हा शेप आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खालच्या बाजूला इथे आपल्याला बॅक साईडला सुद्धा सेम तीच प्रोसेस करायची आहे. अर्धा इंचावरती मार्किंग करून तुम्ही इथे पण वाढवून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर डीप गळा असेल तर तुम्हाला इथे शोल्डर उतार द्यायला विसरायचं नाहीये. जसं तुम्ही बॅक साईडला करणार त्याच पद्धतीने तुम्ही फ्रंट साईडला सुद्धा तुम्हाला म्हणजे जो शोल्डर उतार आहे तो तुम्हाला द्यायचा आहे 2 लाईनचा.
2 लाईनचा शोल्डर उतार किंवा 3 लाईनचा तुम्ही देऊ शकता. जास्त अर्धा इंचाचं पण द्यायचं नाही, नाहीतर आपली ब्लाऊजची उंची ही कमी होऊ शकते. आता तुम्हाला बॅक साईडची गळ्याची उंची कमी जास्त करायची असेल तर तुम्ही इथे करू शकता. त्याच्यानंतर शोल्डर पण तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे. ओके, आणि जास्त डीप गळा असेल तर तो तुम्हाला कमी करायचा आहे शोल्डर. आणि फ्रंट बाजूचा गळा हा कमी जास्त करायचा असेल तर तुम्हाला कटोरीमध्ये ह्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने कमी जास्त करायचं आहे. जर जास्त कमी करायचं असेल, जास्त करायचं असेल तर खालच्या बाजूने हा आकार इथं द्यायचा आहे. वरच्या बाजूने करायचा असेल हा इथून गोलवा आकार आपल्याला तिथे जरा व्यवस्थित डायरेक्ट अशा पद्धतीने इथून सेप द्यायचं नाही, नाहीतर कटोरीची उंची ह्या बाजूने अशी कमी होते. तर इथूनच आपल्याला उंची ही कमी जास्त करायची. कमी करायचं असेल तर तुम्ही वरच्या बाजूने ह्या पद्धतीने मार्किंग करून तुम्ही हा सेप देऊ शकता. अशा पद्धतीने कटोरी तुमची कमी जास्त तुम्हाला उंचीमध्ये करू शकता. म्हणजे फ्रंट बाजूचा जो गळा आहे तो कमी जास्त उंचीचा घ्यायचा असेल तर तुम्ही इथे बदल करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी कटोरी ब्लाऊजमध्ये कसं उंची कमी जास्त कशी करायची किंवा डीप गळा असेल तर तुम्हाला बॅक साईडमध्ये काय बदल करायचे आहेत ते मी तुम्हाला इथे समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा. आता ज्यावेळेस आपण कटोरी इथे कमी जास्त केलेली आहे तुम्ही इथे बघू शकता. ओके, या बाजूने तुम्हाला एका साईजमध्ये कटोरी ही कमी जास्त किंवा जसं आपण इथे कमी जास्त केलं तर ह्या ठिकाणी आता इथे आपण कमी केलं तर ह्या ठिकाणी आपला हा जो पार्ट आहे तो वाढणार आहे. ओके, कटोरीची साईज जर आपण अशा पद्धतीने रुंदीला कमी केलं तर ह्या ठिकाणी हा पार्ट आपला अशा पद्धतीने हा थोडासा वाढणार आहे. ओके, अशा पद्धतीने हा आकार आपल्याला इथे वाढवायचा आहे. जर तुम्ही जास्त कटोरीची 5.75 इंचाची कटोरी केली तर इथली साईज आहे ती थोडीशी आपली कमी होणार आहे. तर हा पण पार्ट तुम्हाला कटोरी बरोबर जर तुम्ही करत असतील तर हा पण पार्ट तुम्हाला कमी जास्त करायचा आहे. म्हणजे दोन्ही पार्ट आपल्याला इक्वल इक्वल मध्ये करायचे असतात, नाहीतर तुम्ही नुसती कटोरी कमी जास्त केली तर इथे पण प्रॉब्लेम येतो. इथे जो साईड पार्ट येतो जास्त येतो आणि त्याच्यामुळे आपलं म्हणजे कटोरी फ्रंट बाजूला हे चुकतं किंवा फुगा वगैरे येणे, जास्त घोळ येणे, अशा पद्धतीने कटोरीमध्ये प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळे कमी जास्त करताना म्हणजे कमी करताना आपल्याला दोन्ही साईडचा आपल्याला हा इथून आपण कटोरी जोडणार आहे, त्याच्यामुळे दोन्ही पार्टचा आपल्याला इथे लक्ष देऊन तुम्हाला इथे कमी जास्त करायचं आहे. उंचीमध्ये तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलंच आहे, त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. जसं तुम्ही आता आपला जसं आपण बॅक साईडला इकडे जसं कमी जास्त केलं होतं त्याच पद्धतीने जी योगपट्टी आहे, योगपट्टी आपली राहिली होती तर उंची वाढवली असेल तर तुम्हाला खालच्या बाजूला योगपट्टीमध्ये सुद्धा वाढवून घ्यायची. आता आपण ही जशीच्या तशी ड्राफ्टिंग करूया, नाहीतर नवीन शिकताना काय होतं बऱ्याच मैत्रिणींना समजत नाही, योगपट्टी दाखवली नाही, असं प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे योगपट्टीचं पण तुम्हाला मी इथेच सांगून देते, नाहीतर योगपट्टी वाढवली नाही तर आपली उंची ही फ्रंट बाजूची कमी होणार आहे. आता इथे तुम्हाला उंची कमी जास्त करायची असेल तर इथे पण तुम्ही कमी करायची असेल तर अशा पद्धतीने अर्धा Inch जसं इथे आपण कमी केलं होतं तर अर्धा Inch आपल्याला इथे पण कमी करायचं आहे अशा पद्धतीने. जर तुम्हाला अर्धा Inch वाढवायचं असेल तर खालच्या बाजूला अर्धा Inch आपल्याला परत मार्किंग करून खालच्या बाजूने अर्धा इंचावरती आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून खालच्या बाजूला अर्धा Inch योगपट्टी ही वाढवून घ्यायची. तर तुम्हाला इथे बदल कळाला असेल की योगपट्टीमध्ये सुद्धा आपण कमी जास्त उंची ही केलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला योगपट्टीमध्ये पण बदल करायचे आहेत. बॅक साईडला कटोरीचा साईड पार्ट आणि कटोरीचा पार्ट अशा पद्धतीने चारही पार्टमध्ये बदल होतात, फक्त बाही आपली सेम असणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कटोरीची उंची ही कमी जास्त करायची असेल तर कशा पद्धतीने करायची, गळ्याची रुंदी वाढवायची असेल एकाच साईजमध्ये तर ती कशी कमी जास्त करायची ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेले आहे. आणि परत आपण आता एकाच व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, जास्त मिक्स होतं. आता समजा तुम्हाला 36चं पॅटर्न हे 35 किंवा तुम्हाला 38 किंवा 37 मापासाठी कसं वापरायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया, कारण एकाच व्हिडिओमध्ये जास्त मिक्स होतं. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की Katori ही आपली साईडने कशी वाढवायची ते आपण बघितलं होतं. आता आपण उंचीने कमी जास्त कशी करायची ते बघितलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.